नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारच्या pm vidyalaxmi yojana अंतर्गत जी काही विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी लोन दिले जाते याबद्दलची माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये घेतली होती. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण या pm vidyalaxmi जी काही योजना आहे तर या योजनेसाठी नेमकं ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने केला जातो याबद्दलची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. pm vidyalaxmi योजनेअंतर्गत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी ही पोर्टलची लिंक आहे. या पोर्टलवरती येऊन इथे तुम्ही डायरेक्ट बाकीची जी काही माहिती असेल ते पाहू शकता. यामध्ये अप्लाय नाव इथे ऑप्शन दिलेला आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेज येईल. तर या योजनेसाठी तुम्ही जे काही जनसमर्थ पोर्टल आहे तिथूनसुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. अशा पद्धतीची इथे लिंक आहे. या लिंकवरती क्लिक करूनसुद्धा तुम्ही तिथूनसुद्धा जे आहे तुमची चेक अवेलेबिलिटी तुम्ही यासाठी इलिजिबल आहे का ते पाहू शकता. तर आता जनसमर्थ पोर्टलवर जर आले तुम्ही तर या ठिकाणी पाहू शकता केंद्र सरकारचं पोर्टल आहे. याच्यामध्ये केंद्र सरकारच्या 15 स्कीम, कोणकोणत्या स्कीम आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. कोणकोणते कॅटेगरी आहे, कोणकोणते डिपार्टमेंट आहे. इथे ई किसान आहे, त्यानंतर इथे agri instruction loan, renewable energy असेल, बिझनेस असेल, नंतर लाईव्हूड लोन असेल आणि शेवटी आहे एज्युकेशनल लोन. तर यामध्ये स्कीम अवेलेबल कोणती आहे, सेंट्रल सेक्टर यामध्ये पाहू शकता for pursuing studies in India. त्यानंतर PhDसाठी असेल किंवा इथे EWS जे काही विकर सेक्शन विद्यार्थ्यांच्यासाठी. तर आता इथे चेक अवेलेबिलिटी या ऑप्शनवरती जर तुम्ही क्लिक केलं तर इथे तुम्ही चेक your eligibility या ऑप्शनवरती क्लिक करून यामध्ये काही बेसिक माहिती विचारण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी तुमचं लोकेशन असेल किंवा तुमचं इन्कम असेल, तुमची कॅटेगरी, त्यानंतर कोणत्या कोर्ससाठी तुम्ही इथे अटेंड करणार आहात, त्यानंतर तो कोर्स किती वर्षाचा आहे इत्यादी प्रकारची जी काही बेसिक माहिती असेल ते तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. इत्यादी माहिती सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे माहिती टाकून तुम्ही ग्रॅज्युएशन असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी करणार असाल तर ती माहिती तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर इथे पर्पज विचारतात आहे, choose type of course you are interested in pursuing, कोणता टाईप आहे म्हणते कोर्सचा, तर ते इथे तुम्ही फुल टाईम आहे की पार्ट टाईम आहे ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर त्या कोर्सची फी किती आहे, त्यानंतर अमाऊंट इंटेंड इन्व्हेस्ट तुम्ही किती करू शकता आणि त्यानंतर तुम्हाला किती लोन हवा आहे, अशा पद्धतीची माहिती टाकून कॅल्क्युलेट एलिजिबिलिटीवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या लोनसाठी इलिजिबल आहे का नाही आहे की नाही हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. जर तुम्ही इलिजिबल असाल तर तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. इथे तुम्हाला क्रिएट अकाउंट करून घ्यायचं आहे. क्रिएट अकाउंटमध्ये जे काही पर्सनल माहिती, बेसिक माहिती टाकून तुम्हाला अकाउंट तयार करायचं आहे. त्यानंतर लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला जे काही पर्सनल डिटेल असेल, त्यानंतर ॲड्रेस डिटेल असेल इत्यादी माहिती टाकून तुम्ही या लोनसाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर लोन अप्लाय करताना काही प्रॉब्लेम येत असेल किंवा काही विचारायचं असल्यास, अडचण असल्यास खाली इथे हेल्पलाईन नंबर दिलेला आहे सर्व. तसेच तुम्हाला मेल करायचा असेल तर मेल IDसुद्धा दिलेला आहे, ते तुम्ही संपर्क करून तुमची माहिती विचारू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे PM Vidyalaxmi योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया होती. ही माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.